आपल्याला वाटतो का म्हणजे खाली इकडं जाड आहे, इकडं बारीक.
इकडं काळ.
तो इकडं आम्ही वापरलं नव्हतं आणि या प्लॉटला आम्ही वापरलेलं आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ecomaxx Agro company प्रतिनिधी जाकीर मंसुरी. आज आपण राहुरी येथे सुनील बडाक पाटील यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर आपण इकोमॅक्सचे संपन्न पावर आणि इकोविटा या औषधांचे या प्लॉटमध्ये प्रात्यक्षिक केलेले आहे. तर या प्रात्यक्षिक बघायसाठी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत. नमस्कार सर्व. तर आताच आम्ही सर्व प्लॉट बघून घेतलेला आहे. तर आपण शेतकरी बांधवांना जो बदल दिसलेला आहे ते बदल कसा दिसला, काय दिसला, ही प्रत्येकाची आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तर नमस्कार भाऊ, तर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये आपण जो प्रात्यक्षिक घेतलेला आहे तर तुम्हाला काय बदल वाटला?
आम्हाला तुमचं जे इको पॉवर जे आम्ही मटेरियल खालून वापरलं कांद्यासाठी, त्यातून आम्हाला कांद्याच्या नाळ खाली आणि पातीची जाडी आम्हाला भरपूर दिसून आली. हे तुम्हाला
या या.
हे तुम्हाला ही जी जाडी दिसते नाळाची आणि साईज पातीचा पंजा, हे आम्हाला खूप चांगला रिझल्ट वाटला तुमच्या खताचा. त्याच्यामुळं आम्ही काही प्लॉटला वापरलेलं नाही, ते सुद्धा तुम्हाला काढून दाखवतो. इकडं आम्ही वापरलं नव्हतं आणि या प्लॉटला आम्ही वापरलेलं आहे.
इकडं स्प्रे झाला.
आम्हाला इकडं दांडाचा रिझल्ट, पाथीची जाडी हा खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसून आला तुमच्या. जो तुमचा स्प्रे वापरला त्याच्यात काळोखी, चमक पातीची हा रिझल्ट आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जाणवला.
तर शेतकरी बांधवांना आपण बघू शकताय का हा लाईव्ह व्हिडिओ आहे. तर लाईव्ह व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांनी एक कांदा उपटलेला आहे, त्याच्यातला फरक आणि जिडं खत वापरलेलं नाही तिथला कांदा उपटून त्यांनी पातीतली जी फरक आहे ते दोन्हींचा फरक समोर समोर दाखवलेला आहे.
काका पण येतील ना, त्यांनी कोविडा वापरले. या पुढे या ना, सांगा तुम्ही.
तर अजून एक शेतकरी बांधव आहे आपले जे औषध वापर करते, काय नाव सर तुमचं?
मल्हारवाडी. मी राजेंद्र गाडे, मल्हारवाडी. तर आम्ही इकोटा वापरलेलं आहे अं, घासाला आणि ऊसासाठी. तर घासात सुद्धा इकोटा इकोविटा एकदम अं, मस्त औषध आहे.
दोन्ही एकच आहे. नाही रे,
आम्हाला त्याचे दु रिझल्ट वाटले. आता आम्ही इथून पुढं ते वापरात घेणार आहे.
वेगळे ना
काय काय बदल झाला तुम्हाला?
बदल घासाची काडी म्हणजे जिथं आमचे अं, एका एखाद्या वाफ्यात जर घास कापला तर पहिले एक दीड वजा निघायचा, तर दोन अडीच वजे निघायला लागले. आणि ऊसाची पण पानाची रुंदी आणि हाईटमध्ये सुद्धा बदल झाला त्या साऱ्यामध्ये.
ऊसाला पण वापरलं का?
ऊसाला पण ट्रायलमध्येच वापरलं फक्त, पूर्ण नाही वापरलं.
हो.
हं.
आणि पेऱ्यांच्या संख्येत काही बदल वाटला का?
पेऱ्यांची हा फुटवे पण वाढले. हं.
तर शेतकरी बांधवांनो, राहुरीचे प्रगतशील शेतकरी सावळीराम किसन तनपुरे, तर यांचे यांनी पण आता प्लॉट बघितलेला आहे, तर त्यांना काय बदल वाटला त्यांच्याकडून जाणून घेऊ.
किसन तनपुरे. आम्हाला सुद्धा या खताचा चांगल्यापैकी रिझल्ट भेटलेला आहे. स्प्रे मारले सुद्धा हिरवागार झाला आणि मटेरियल टाकल्याने कांदा साईज मोठी झाली.
तर आपल्यासोबत राहुरीचे प्रगतशील शेतकरी
रमेश वसंतराव कोक.
रमेश वसंतराव कोकडे हे यांच्याकडून पण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
काय आता पाहिलं आम्ही, आता प्रात्यक्षिक व्यवस्थित वाटलं.